समस्त गावातील महिला एकत्र येऊन राजेगाव गावातील दारूबंदी. प्रतिनिधी भानुदास पवार. नमस्कार, मी Bhagyashree, Maharashtra news twenty four लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. सिंदखेड राजा राजेगाव या ठिकाणी दारूबंदी व्यवस्थापन समिती स्थापन करण्यात आली. मान्यवरांच्या हस्ते रिबीन कापून गावात शाखेचे ओपनिंग करण्यात आले. जिल्हा परिषद शाळामध्ये महिलांनी दारूबंदीसाठी कार्यक्रम आयोजित केला. बेरोजगार व्यसनाधीन होत आहे. कित्येक संसार बर्बाद होताना दिसत आहे. जीवसुद्धा गमावण्याची वेळ येत आहे. महागाई वाढत आहे. नोकरी आणि रोजगार नाही. मोठ्या संख्येने यासाठी पुरुष व महिलांनी भाग घेतला. गावातील सर्व महिला एकवटल्या. दारूबंद करण्याचा निर्णय घेण्यात आला. व्यासपीठावर अन्याय भ्रष्टाचार निवारण साहेबराव लोढे, सरपंच उमेश शेजूळ, माजी सैनिक भानुदास पवार, पोलीस पाटील शरद शेजूळ, ग्रामपंचायत सदस्य उमाकांत गवई, तंटामुक्ती अध्यक्ष विजूभाऊ भालेराव, दारूबंदी व्यवस्थापन समिती तालुका अध्यक्ष वैशाली दलित भालेराव, माजी उपसरपंच संजय विक्रम भालेराव, नंदकिशोर भालेराव, भीमराव गवई, संतोष अंबादास भालेराव, कलाबाई गोविंदा खिल्लारे, सरस्वती भीमराव सरकटे, सविता रामदास भालेराव, अरुणा प्रकाश गवई, अलका देवानंद सरकटे, सुरेश राघोजी सरकटे, रमेश सरकटे, शिवाजी पिसे, बोडखे हरिभाऊ, उद्धव सरकटे, लक्ष्मी संजय सरकटे, महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. Maharashtra news twenty four live प्रतिनिधी भानुदास पवार तसेच मी भाग्यश्री यांच्यासह आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
नमस्कार, Maharashtra news twenty four live अ, जिल्हा प्रतिनिधी भानुदास पवार यामध्ये आपले स्वागत आहे. आणि मी अ, सिंदखेड राजा तालुक्याम तालुक्यामध्ये अ, राजेगाव या गावी आलेलो आहे आणि या ठिकाणी बऱ्याच महिलांनी म्हणजे या गावामधून दारूबंदी केलेली आहे आणि त्याबद्दल इथं अ, जिल्हा परिषद शाळा आहे, या शाळेमध्ये यांनी कार्यक्रम घेतलेला आहे आणि या कार्यक्रमाबद्दल या महिलांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेऊ. धन्यवाद.
नाव सांगा पहिले.
तुम्ही सांगा.
मी वैशाली दलित भालेराव, राजेगाव.
राजेगाव,
ही आमच्या गावची दारू मी बंद केली आणि मला पद भेटलं.
तालुका.
तालुका सिंदखेड राजा तालुका येथील अन्न भ्रष्ट भ्रष्टाचाराचे अध्यक्ष मी झालेले आहे. जर इतर आणि खेड्यापाड्याची जर दारू जर कोणाची जर बंद जर करायची असेल तर आम्हाला माझा फोन नंबर त्यांनी घ्यायचा आणि आमचे कमिटीचे सर्व महिला त्या गावात येऊन सगळी तुमच्या पण गावची दारू बंद करतील मी हे दोन शब्द संपवते.
नाही, आज आपण या ठिकाणी कार्यक्रम घेतला जिल्हा परिषद शाळेमध्ये राजेगावमध्ये आणि आज आज खरोखरच आज जिल्ह्यामध्ये बी आज कुठंच नसेल, परंतु आज तुम्ही एवढी धा सर्व महिलांनी धाडस केलेली आहे आणि इथं कार्यक्रम घेऊन आज दारूबंदीचा जो निर्णय घेतला आणि त्या ठिकाणी बोर्डसुद्धा लावलेला आहे आणि त्याचंसुद्धा उद्घाटन केलेलं आहे. आणि तुमच्या या गावामध्ये कधीपासून म्हणजे किती लोकांचे असे प- परिवारांचे असे नुकसान झालेलं आहे या दारूपायी?
बरेच महिलांचे नुकसान झाले आमच्या गावात दारूपायी. एका महिलांचं म्हणजे माणसाचा मृत्यू झाला आपल्या रंगपंचमीच्या दिवशी. त्यांनी बिन पाण्याची दारू पिली आणि पैनी पैनीवर त्यांनी दारू पिली आणि एका झाडाखाली जाऊन झोपले, पण त्यांच्याकडं दारूमुळं कोणच लक्ष दिलं नाही आणि ते मरण पावले. तर त्यांचा चुलत भाऊ गेला आणि त्यांना असं हलवून पाहिलं तर तो ब बेशुद्ध पडलेला होता. आणि मग त्यांना घरी घेऊन आले, त्यांच्या पत्नीच्या समोर टाकलं की यांना तुम्ही जसं पहा काय झालं काय नाही. तर तर मग त्यांची पत्नी गावामध्ये गेली, पोहे आणले, पोहे करून दिले आणि नवऱ्याला तिच्या उठवाय गेली तर ते मरण पावेल होते. आणि मग लगेच त्यांचा आरडाओरडा चालू झाला.
ठीक आहे, धन्यवाद. सर, आज आपण यांच्यासोबत बी काम करून राहिलो. आज यांच्यासोबत आपण दारूबंदीसाठी कार्यक्रम घेतलेला आहे आणि याबद्दल आपण काय सांगणार?
हॅलो, याबद्दल मी नंदकिशोर दगडूजी भालेराव, ग्रामविकास अधिकारी माजी, राजेगाव इथे रंगपंचमीच्या दिवशी आमच्या गावातील एक तरुण व्यक्ती दारू पिऊन मृत्यू झाला. तेव्हापासून महिलांनी एक संघटना स्थापन केली आणि त्या संघटना स्थापन केल्यानंतर त्या संघटनेत अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि एक समिती स्थापन केली आणि या समितीच्या माध्यमातून आमच्या गावामध्ये दारूबंदी हा कार्यक्रम राबवण्यात आला आणि हा कार्यक्रम राबवत असताना तो कार्यक्रम आता सक्सेस झालेला आहे. आणि आमच्या गावच्या या ताई तालुका अध्यक्ष म्हणून त्यांची नियुक्ती केली आणि तालुका अध्यक्ष नियुक्ती केल्यामुळं तालुक्यामध्ये कुठेही दारूबंदीचा का काही कार्यक्रम जर घडला तर आमच्या येथील सर्व महिला, या ज्या समितीतल्या सर्व महिला त्या गावात जाऊन दारूबंदीच्या कार्यक्रमाला सहकार्य करतील, हे हा त्यांचा संकल्प आहे.
ठीक आहे. तर आज आज या महिलांनी आज राजेगाव या ठिकाणी दारूबंदीसाठी पुढाकार घेतलेला आहे आणि आणि या लोकांचा संसार उद्ध्वस्त करण्यापासून वाचवण्यासाठी यांनी दारूबंदी केलेली आहे आणि आपण त्याबद्दल काय म्हणणार?
मी पंचमीच्या दिवशी शेतात जाईल होते. शेतातून घरी आले. घरी आल्यावर पाहिलं त्या लिंबाखाली झोपेल होते. लिंबाखालून घरी आणून टाकलं. दुकानात गेले, पोहे बनवून दिले त्याला. उठवायला गेले तर उठलेच नाही.
म्हणजे आपले घरचे होते का?
हां, माझे मालक होते.
हां हां, नाव काय होतं आपलं?
लक्ष्मी संजय सरकटे.
उठवायला गेले तर उठलेच नाही. मग माझा मुलगा होता लहान, त्याला म्हणलं ते पप्पा उठत काहून नाही? ते म्हणे पप्पाला जास्त दारू झाली असेल, थोड्या टायमानं उठतील. मी आणलं नाही, हलून पाय बरं, हलून पाहिलं. आम्ही त्याला बसून पाहिलं, ते काहीच बोलले नाही. मग आम्ही त्याला गाडी केली, मेखरला घेऊन गेलो दवाखान्यात.
दवाखाना.
तिथं त्या लोकांना संचायलाच सांगलं की ते वारेले म्हणून.
हं. ठीक आहे. पण दारूबंदी अ, या गावामध्ये ह- बंदी व्हावं म्हणून आपल्याला वाटतं का?
झालीच पाहिजे, दारूबंदी झालीच पाहिजे. आमच्या घराचं नुकसान झालं, दारूबंदी झालीच पाहिजे, दारूबंदी झालीच पाहिजे.
ठीक आहे, ठीक आहे. तर या ठिकाणी पुरुष मंडळीसुद्धा आहे आणि यांच्यासुद्धा काय आपली प्रतिक्रिया आहे, या राजेगावामध्ये दारूबंदी व्हायला पाहिजेत का? हं.
मी आत्माराम दशरथ शेजूळ, राहणार राजेगाव. आमच्या राजेगावमधील आत्तापर्यंत बऱ्याचशा महिलांनी या ठिकाणी दारूविषयी अतिशय अंतःकरणानं त्यांनी या ठिकाणी पुढाकार घेतला आणि तरुण वर्ग हा व्यसनाच्या आहारी जातो आणि व्यसनाच्या आहारी जाऊन स्वतःचं वैयक्तिक स्वतःचं नंतर घराचं नुकसान त्या ठिकाणी होतं, परंतु त्या त्यामध्ये त्याचं लक त्याच्या लक्षामध्ये येत नाही. आणि ज्या ज्या व्यक्तीने आजपर्यंत दारू पिलं, ती दारू पिल्यानंतर त्याच्या संसाराची कित्येक असे लाखो उदाहरणं देता येईल की दारूमुळं स्वतःच्या संसाराची, गावाची, घराचं राखरांगोळी होती. आणि दारू ही एक तरुण वर्गाला लागू नये म्हणून आमच्या इथल्या महिलांनी, तसेच या गावचे सरपंच उमेशभाऊ शेजूळ असतील, पोलीस पाटील शरदभाऊ शेजूळ असतील, आमचे सहकारी मित्र आमचे काका प्रदीपराव भालेराव साहेब, उपसभापती सिंदखेड राजा, तसेच माजी ग्रामसेवक साहेब नंदकिशोर भालेराव साहेब हे कोणत्याही सामाजिक धार्मिक कार्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा असतो आणि त्यांनी या ठिकाणी या संपूर्ण गावाशी यांनी.